railway चा प्रवास सुखाचा प्रवास.
फक्त पंच्याहत्तर रुपयात जाऊया
chandrapur, तेही wardha म्हणजे Sevagram हून. हैदराबाद निजामुद्दीन दक्षिण एक्सप्रेस नेहमीप्रमाणे आली दालवडा, हो हो, Sevagram प्रसिद्ध दालवडा खाल्ला आणि
सव्वा तास उशिरा. आनंदाचा प्रवास सुरू झाला.
चहा लवरसाठी railway चा प्रवास म्हटलं की आनंदच न्यारा.
चहा.
आणि आपल्याला भेटले काही नवीन मित्र.
पंचवीस मिनिटात आलं hinganghat.
बँगलोरच्या कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी
साऊथ मूवीचा करतायत सीन रिक्रिएट. वाव.
टायमेक्सच्या घड्याळीत सव्वा आठ वाजले आणि warora आलं. बाबा आमटेंचं आनंदवन म्हणजेच warora, तेही hinganghat हून फक्त पंचेचाळीस मिनिटात.
ओहो.
मित्रांसोबत घेतला थोडा आनंद. प्रवासात तुम्ही जोडलेल्या मित्राचं नाव कमेंट करून त्याला टॅग करा. railway फाटकाजवळ बसणाऱ्या मित्रांना एवढंच सांगणं, कोणीतरी आपली घरी वाट पाहत आहे रे, ब्लॅक डायमंड सिटी chandrapur.
त्यांचा थोडा विचार करा.
विक्रेत्याने गाडीत घेतली उडी आणि एकशे बावीस किलोमीटरचा प्रवास संपला. असा होता railway चा प्रवास, आनंदाचा प्रवास.
ला.
आणि दोन तासात सुखरूप पोहोचलो chandrapur.